नमस्कार आत्ताच मला बातमी मिळाली की मी धुळे जिल्ह्याचा पालकमंत्रीपदची जबाबदारी राज्याचे यशस्वी यशस्वी मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि राज्याचे दोघंही उपमुख्यमंत्र्यांनी मला दिलेली आहे ते मी माझं परम भाग्य समजतो की माझा धुळे जिल्हा ज्या मातीमध्ये मी जन्माला आलो त्या मातीचे सेवा करण्याची मला संधी मिळाली तर आमचा धुळे नंदुरबार जिल्हा हा अनेक क्षेत्रामध्ये मागे राहिलेला आहे आणि याची जाणीव मला आहे आमच्या धुळे नंदुरबार जिल्ह्याला इतर जिल्ह्यांच्या बरोबरीने किंवा त्यांच्यापेक्षा पुढे नेण्यासाठी सातत्याने मी सर्व महायुतीच्या सर्व लोकांना घेऊन मी प्रयत्न करणार आहे काही विरोधी पक्षातले लोकांचे चा चा चांगल्या सूचना असतील जिल्ह्यातील ज्या ज्या लोकांच्या विधायक सूचना असतील त्या सगळ्यांना बरोबर घेऊन धुळे जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी पुढच्या काळामध्ये आम्ही प्रयत्नशील राहणार आहे ती मोठी जबाबदारी मला मिळाली आणि जिल्ह्याचा कोणी आमदाराला जवळपास पंचवीस वर्षानंतर ही संधी मिळाली ही मोठी संधी मी समजतो पुन्हा एकदा राज्याच्या नेतृत्वाचा मी आभार व्यक्त करतो व जबाबदारी यशस्वीरित्या पाळून धुळे जिल्ह्याच्या विकासासाठी कटिबद्ध राहील ही ग्वाही देतो सगळ्यांनी पाठिंबा दिल्याबद्दल आभार व्यक्त करतो धन्यवाद